जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हे तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा,
बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, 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 आगर.
क्या बात, बहुत अच्छा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
बाप रखुमाई, देवीवर, बाप रखुमा देवीवर.
रे तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, बरवा, तुहा विठ्ठल बरवा. रे तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, बरवा, तुहा विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, राम कृष्ण,
जय जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय
जय जय राम कृष्ण, जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम, जय जय राम.
धन्य संताची महिमा,
धन्य संताची महिमा,
धन्य संताची महिमा,
धन्य संताची महिमा.
आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा,
आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा.
डबल. धन्य संताची महिमा,
धन्य संताची महिमा,
धन्य संताची महिमा,
धन्य संताची महिमा.
आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा,
आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा, आली जगताच्या कामा.
मार्ग आधी अनुभविला,
मार्ग आधी अनुभविला,
मार्ग आधी अनुभविला,
मार्ग आधी अनुभविला.
सुखे सांगती सकळाला, सुखे सांगती सकळाला,
सुखे सांगती सकळाला, सुखे सांगती सकळाला, सुखे सांगती सकळाला, सुखे सांगती सकळाला.
केला आम्हाशी उपकार,
केला आम्हाशी उपकार,
केला आम्हाशी उपकार,
केला आम्हाशी उपकार.
देऊनी ज्ञानाचे भांडार, देऊनी ज्ञानाचे भांडार,
देऊनी ज्ञानाचे भांडार, देऊनी ज्ञानाचे भांडार, देऊनी ज्ञानाचे भांडार, देऊनी ज्ञानाचे भांडार.
तुकड्या म्हणे जे वागती.
तुकड्या म्हणे जे वागती.
तुकड्या म्हणे जे वागती.
तुकड्या म्हणे जे वागती.
तेची हरिपदा पावती, तेची हरिपदा पावती.
तेची हरिपदा पावती, तेची हरिपदा पावती. तेची हरिपदा पावती, तेची हरिपदा पावती.
मार्ग आधी अनुभविला.
मार्ग आधी अनुभविला.
मार्ग आधी अनुभविला.
मार्ग आधी अनुभव.
सुखे सांगती सकळाला, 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 सुखे सांगती सकळाला. जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म. जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज
गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु। जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु। जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु। जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु।
धन्य संताची महिमा, आली जगताच्या कामा, मार्ग आधी अनुभविला, सुखे सांगती सकळाला. केला आम्हाशी उपकार, देऊनी ज्ञानाचे भांडार, मार्ग आधी अनुभविला, सुखे सांगती सकळाला. तुकड्या मने जे वागती, तेची हरिपदा पावती, मार्ग आधी अनुभविला, सुखे सांगती सकळाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वयं सर्वकारं स्वयं सर्वधारं स्वयं साक्षिरूपं स्वयं सर्वहारं, अकर्ता अहर्ता अभोक्तव्यरूपं भजे मानिकं सद्गुरु त्वं नमामि. भजे मानिकं सद्गुरु त्वं नमामि. गोपाल कृष्ण भगवान की जय. पांडुरंगा गुरु प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका मस्तकी पायावरी या वारकरी संताच्या. हे दीनदया घन करुणा सागर, सुनिये विश्वविधाता, जग
चालक पालक दाता, जग चालक पालक दाता.
हे दीनदया घन करुणा सागर, दीनदया घन करुणा सागर, सुनिये विश्वविधाता,
जग चालक पालक दाता, जग चालक पालक दाता, जग चालक पालक दाता.
हम निर्बल को सद्बुद्धि दे, तन मन सेवा करने,
करने, तन मन सेवा करने, करने, तन मन सेवा करने.
हम निर्बल को सतबुद्धि दे,
तन मन सेवा करने.
मातृभूमि का पाश हटा कर,
मातृभूमि का पाश हटा कर,
मातृभूमि का पाश हटा कर, भारत देश सुधरने.
जग चालक पालक दाता, जग चालक पालक दाता, जग चालक पालक दाता.
हे दीन दया घन करुणा सागर, दीन दया घन करुणा सागर, सुनिए विश्व विधाता, जग
चालक पालक दाता, जग चालक पालक दाता, जग चालक पालक दाता.
हम निर्बल को सतबुद्धि दे, तन मन सेवा करने, मातृभूमि का पाश हटा कर, भारत देश सुधरने, जग चालक पालक दाता. प्रस्तुत प्राप्त प्रसंग प्राप्त समय दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा चातुर्मास उत्सव समितीच्या माध्यमातून सांगता समारोहाच्या निमित्तानं आयोजित हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या हर्ष उल्हासात संपन्न होत आहे. आणि या सप्ताह सोहळ्याचा आजचा हा शेवटला दिवस, सप्त्याचा शेवटला आहे, पण आपला शेवटला गोड व्हावा याच्याकरता सप्ताह आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि अशा या सांगता समारोहाच्या निमित्तानं आयोजित या उत्सवाच्या निमित्तानं कीर्तनरूपी सेवा ही माझी कालची जरी असली तरी उपस्थिती काळेची पहिल्या दिवशीपासून आहे आणि समारोपही आज काळेच्या कीर्तनानंतर होणार आहे, हे विशेषत्वानं सांगा असं वाटते. विठ्ठल विठ्ठल. कारण आईनं लेकरच त्या ठिकाणी तशा पद्धतीचे बनवले. आज चंद्रपूर जिल्ह्याचाही विचार केला तर बरेचशा सप्त्यात पुण्यतिथीत काळेच आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि अशा या उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं कशावर बोलावं, काय बोलावं याचा विचार करत असताना, गाडीमध्ये चिंतन मंथन करत असताना कोणता अभंग निवडावा? संत कृपा झाली
इमारत.
फळा आली. हे सगळे जे वैभव ज्या ठिकाणी आपण भोगत आहोत, आनंद घेत आहोत, हे सगळी जर कृपा कोणाची असेल तर ती सगळी संतांची आहे. आणि संतांच्या कृपा आशीर्वादानं हा वेल गगनाकडे आता या ठिकाणी वाटचाल करत आहे. इवलेसे रूप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगना, मोगरा फुलला, मोगरा फुलला. आता त्याचा सुगंध जो आहे, हा सुगंध सर्वीकडे दरवळायला लागला. पण हे सगळं कशामुळं? तर संतांच्या कृपा आशीर्वादानं. संतांच्या आशीर्वादाने आणि संतांनी केलेल्या मार्गदर्शनाने आणि संतांनी सांगितलेल्या मार्गावर चालत असल्या कारणाने हे सगळं वैभव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. मग काय अभंग घ्यावा, कशावर बोलावं? तर त्या ठिकाणी अभंग निवडला राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या अभंग गाथेतील. महाराजांचं साहित्य बरंचसं आहे, वेळ कमी आहे, धावत्या वेळामध्ये आपल्याला ते काय म्हणते 20-20च ना, मी पाहत नाही ते 6 लाकडं न 11 माकडं एकच बॉल हे गद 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 धावते. हो. ते मगाशी याचा चालू होता नाश्ता करता करता बांगरे दादांकडे, म्हणे भारताचे हाल बेकार आहे म्हणे. म्हटलं तू ये चांगले ठेव म्हणजे झालं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
20-20 कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण स्टेज बरेचसे उपलब्ध होतात यात शंका नाही, पण असं वैभव आणि असा आनंद इतरत्र नाही. विठ्ठल विठ्ठल. काय बोलावं, कशावर बोलावं? म्हणून राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या अभंग गाथेतील हा अभंग 1550 क्रमांकाचा. राष्ट्रसंतांना आज आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. श्रद्धांजली पर प्रकरणातला संतांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा आणि संतांना श्रद्धांजली अर्पण करणारा अभंग सेवे करताय. विठ्ठल विठ्ठल. अभंग असा आहे, धन्य संताची महिमा, आली जगताच्या कामा, मार्ग आधी अनुभविला, सुखे सांगती सकळाला, केला आम्हाशी उपकार, देऊनी ज्ञानाचे भांडार, तुकड्या मने जे वागते तेची हरिपदा पावती. भारत साधू संतांचा देश आहे. या देशामध्ये अनेक संत महापुरुष त्या ठिकाणी होऊन गेले. संतांबद्दल कृतज्ञता ही प्रत्येक जीवांच्या मनामध्ये असायलाच पाहिजे आणि ती संतांबद्दल असणारी कृतज्ञता या ब्रह्मपुरी क्षेत्रामध्ये दिसते आणि त्या कृतज्ञतेच्या पोटीत हा उत्सव एवढे दिवस या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारे, अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सुरू आहे. कालची परिस्थिती तुम्ही सगळ्यांनी पाहिली. पुरी फजिती कर प्रभू.